ना की जग ही रंगभूमी आहे आणि आपण त्याच्यावरचे नट आहोत आणि आपण वेगवेगळ्या भूमिका करतोय. परफेक्ट. म्हणजे स्वतःलाच मी तर म्हणते चांगलं असं एक एक वागा, हातभर दूर, एवढं हात असा सरळ करा आणि एवढं दूर, एवढं आपल्याला बघायचं स्वतःलाच. म्हणजे आतले आपण वेगळे आणि आपल्या भूमिका पूर्णतः वेगळ्या. घरात, बाहेर, ऑफिसमध्ये, जे काही तुमचं कामाचं ठिकाण आहे, प्रत्येक ठिकाणी आपण खूप साऱ्या भूमिका करतो. आता या भूमिका करताना आपण आपली भूमिका नीट करतोय का प्रत्येक वेळेला, हे चेक करायचं. आता आपण माणूस आहोत, अगदी काही परफेक्ट होणार नाही ती भूमिका, पण ठीक आहे, प्रयत्न करत राहायचे. चुकलो तर हां ठीक आहे, आज ही भूमिका नीट जमली नाही, प्रयत्न करूया, आणखीन चांगली करण्याचा प्रयत्न करू. पण सतत आपल्या त्या कामांकडे एक भूमिका म्हणूनच बघत राहा.